मिळतो असं मला तर समजतंय. <laughs> खूप चांगला संकेत आहे. तुम्ही आणखीन थोडी माहिती देऊ शकता. मला सांगा की बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्राचे सुद्धा अत्यंत चांगले असे द्रष्टे होते.
हो.
औद्योगिकरण आहे, जलसंधारण आहे, उदाहरणार्थ दामोदर खोरे प्रकल्प आहे, कौशल्य विकास, स्वदेशी आणि आत्मनिर्भरतेवर आधारित त्यांचे विचार आजच्या आत्मनिर्भर भारत अभियानामध्ये कुठे दिसून येतात आपल्याला आणि आणखी ते कशा प्रकारे दिसायला हवेत?
हो. हं. मला असं वाटतं की जर आपण बघितलं तर हा आत्ताचा जो विषय आहे आर्थिक दृष्टीने, तर हे सगळे विषय जे आहेत ते तर आपल्याला आता दिसत आहेत, त्या धोरणांमध्ये सगळं दिसतं आहे. म्हणजे आपण मजबूत अर्थव्यवस्था बनतो आहोत, त्याची पायाभरणी या सगळ्या मंडळींनी केली आहे, बाबासाहेबांनी केली आहे, रिझर्व्ह बँक आणि हे सगळे विषय आपण त्याची चर्चा केलेली आहे, सूत्ररूपाने हे सगळं सांगितलेलंच आहे.
बरोबर.
बाय the way, आपल्याला कदाचित या सगळ्यांना तुमच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की भारताच्या दारिद्र्याचं कारण हे ब्रिटिशांनी इथल्या लोकांची केलेली अपरिमित लूट हे आहे. इथला विकास होऊ दिला नाही आणि लूट केली आपल्या संसाधनाची. हे अत्यंत निस्संदिग्धपणाने कोणी सांगितलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले त्या काळामध्ये.
बरोबर.
तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपली संसाधनं ही आपली असली पाहिजेत.
बरोबर.
आणि आज आपण बघतो की आपण ज्या पद्धतीने आपला देश वाटचाल करतो आहे, जगामध्ये एक आर्थिक गोष्ट म्हणजे शक्ती म्हणून पुढे येतोय आपण, त्याच्यामध्ये अजून बरीच पावलं आपल्याला चालायची आहेत.
बरोबर.
आणि ज्याला आपण म्हणूयात की ग्लोबल सिनारिओ बदलत राहतात आणि मार्केट ड्राईव्ह एव्हरीथिंग वगैरे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्यांचा विचार करता ही मूल्यच आपल्याला ही पुढे नेणार आहेत.
बरोबर.
तंत्रज्ञानाच्या विषयामध्ये आपण बघितलं तर एक आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, त्याचाही शोध, त्याचा उत्तर आपल्याला बाबासाहेबांच्या विचारामधनं शोधता येतं. तो विषय आहे की डिजिटल डिवाइड, म्हणजे काही लोक पुढे जात आहेत आणि काही मागे राहत आहेत या डिजिटल युगातही. So this can lead to social unrest, सामाजिक असमानता आणि अनेक प्रश्न आहेत त्याचे आणि संधीचा अभाव.
अगदी.
यातनं जे डिजिटल डिवाइड आहे ती ॲक्च्युअल फिजिकल डिवाइडकडे पण आपल्या समाजाला नेऊ शकते.
बरोबर.
म्हणून गोष्टींवरती आत्ता सरकारही आपलं काम करतंय आणि मला वाटतं की त्याच्यावरती महत्त्वाचं आहे. एक म्हणजे ॲक्सेस, उपलब्धता, गोष्टी उपलब्ध करून देणं, तंत्रज्ञान उपलब्ध करून देणं. आपण बघितलं की साधेचे साधे लोक UPI वापरतात. डिजिटल जी निरक्षरता आहे ते दूर करणं, डिजिटल साक्षरता ज्याला आपण म्हणतो, तंत्रस्नेही बनणं सर्वसामान्य माणूस, आणि सोशल आणि इकॉनॉमिकल प्रभाव या गोष्टींचा, तंत्रज्ञानाचा, ह्या घटकांकडे आपण नीट लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
उदाहरणार्थ बघितलं की ऑनलाईन कोचिंग, ऑनलाईन क्लासेस सर्वत्र उपलब्ध आहेत. स्किल्स सेट हे सर्वांपर्यंत पोचावेत की कोणाची एकाची मक्तेदारी असू नये कौशल्य विकास याच्यामध्ये.
अगदी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर इकॉनॉमिकल फायनान्शियल इन्क्लुजन, या सगळ्यांचं जे सर्वसमावेशीकरण आहे हे सगळं आपण बघतो आहोत सध्याच्या कालखंडामध्ये हेच चाललेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली जी जॅम ट्रिनिटी आहे, म्हणजे जनधन, आधार आणि मोबाईल, त्या तंत्रज्ञानाच्या म्हणून अचूक त्याच माणसापर्यंत सगळ्या योजना पोचणं, त्यांच्यापर्यंत सगळे शासनाचे उपक्रम पोचणं, वेलफेअरचे उपक्रम पोचणं, विकासाचे उपक्रम पोचणं, मला असं वाटतं की या सगळ्यांचा पाया या बाबासाहेबांच्या समाज विकास, राष्ट्रविकासाच्या संकल्पनेमध्ये याचा पाया घालून दिलेला होता. त्याच मार्गावरती आपण अनुकरण करतो आहोत. हा मार्ग थोडासा काय म्हणायचं त्याला की दूरगामी आहे आणि थोडा वेळ लागेल, पण आपण जर बाबासाहेबांच्या विचारापासून ढळलो तर मात्र याला आणखीन जास्त वेळ लागेल असं मला वाटतं.
अगदी अगदी सर, तुम्ही फार छान माहिती दिलीत. असं म्हटलं जातं, असं कोणीतरी म्हणून ठेवलेलं आहे की जगामध्ये उभं राहणं सोपं आहे, पण जगाला उभं करणं कठीण आहे. म्हणजे स्वतःला न बदलता जगाला बदलून दाखवणं सकारात्मकदृष्ट्या, विधायकदृष्ट्या.